कधी विचार केला आहे का, एकाच नजरेत संपूर्ण hampi दिसेल असं ठिकाण कुठलं आहे? चला तर मग निघूया Matanga Hillच्या ट्रेकला. हाईकची सुरुवात झाली मोनोलिथिक नंदीच्या बाजूने. ट्रेकच्या सुरुवातीला आम्ही थांबलो, कारण इथं Matanga Hillचं छोटं मॅप आणि माहिती फलक लावलेला होता. ती माहिती वाचली, थोडे आजूबाजूला पाहिले आणि मग सुरू झाला आमचा पुढचा प्रवास. हाईक करताना वाटेत जुन्या मंदिराचे आणि नंदीच्या मूर्तींचे अवशेष दिसले. प्रत्येक दगड जणू काहीतरी सांगत होता. इतिहासाच्या कुशीत चालल्यासारखं वाटत होतं. जसं जसं पुढं जात होतो तसं झाडीतून जाणारा रस्ता अजूनच इंटरेस्टिंग वाटू लागला. एकदम शांत वातावरण आणि मध्येच पावसाच्या सरी. Perfect trek mode. एका पॉइंटवर पोहोचलो आणि अचानक समोर विरूपाक्ष मंदिराचं पहिलं दर्शन झालं. तो क्षण खास होता. दूरवरून मंदिर दिसत होतं आणि आम्ही सगळे काही क्षण थांबून तो नजारा पाहतच राहिलो. थोडा वेळ तिथेच उभं राहून तो व्ह्यू मनात साठवला आणि मग पुढच्या चढाईला निघालो. चढाई सुरू झाली आणि हवामानाने आपला मूडच बदलला. अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. वाट ओली झाली, घसरडी झाली, पण त्या थंडगार पावसातही मजा काही कमी नव्हती. आणि त्यात भर म्हणजे या खट्याळ माकडांची. ते आमच्यासोबत उड्या मारत होते, मस्ती करत चालले होते. जणू त्या पावसातही ते थोडी गंमत वाढवत होते. आता मात्र वाट थोडी कठीण झाली होती. एका बाजूला खोल उतार तर दुसऱ्या बाजूला थोडाच आधार होता. सपोर्टसाठी काहीच नव्हता, फक्त समोरचा रस्ता आणि आपला बॅलन्स. पण तोच थ्रिल, तीच एक्साइटमेंट जी प्रत्येक हाईकला खास बनवते. हळूहळू पायऱ्या चढत आम्ही वर पोहोचलो आणि मग संपूर्ण मेहनतीचे फळ मिळालं. Matanga Hillच्या टोकावरून दिसणारा संपूर्ण Hampiचा हा परिसर अप्रतिम होता. समोर विरूपाक्ष मंदिर, बाजूला tungabhadra नदी, अच्युतराय मंदिर, कमळ महल, हत्ती शाळा, राजवाडा परिसर आणि दूरवर पसरलेले प्रचंड दगडांचे डोंगर. आणि तेवढ्यात आकाशात एक सुंदर इंद्रधनुष्य उमटलं. तो क्षण शब्दातही सांगता येणार नाही एवढा जादुई होता.
थोडं पुढं जाऊन आम्ही डोंगरावरच्या छोट्या मंदिरात दर्शन घेतले. मन शांत झाले. सूर्य हळूहळू मावळत होता आणि त्या क्षणी गरम चहाचा कप हातात घेऊन त्या आकाशाकडे बघण्या म्हणजे हा दिवस जणू परिपूर्ण झाला असंच वाटत होतं. हीच तर हम्पीची जादू आहे, जिथे इतिहास आणि निसर्ग एकत्र भेटतात आणि प्रत्येक पावलात आपली एक गोष्ट सांगतात. पुढच्या भागात आपण हम्पीच्या गाभ्यात दडलेली काही वास्तुशिल्प बघणार आहोत.
तर मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा आपल्याला एपिसोड कसा वाटला. आपल्या रोवरिंग विंग चॅनलला इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.